उगार खुर्द येथील मराठा समाजाच्या नूतन भवनाचं आमदार राजू कागे यांच्या हस्ते उद्घाटन. उगार खुर्द येथे नगरोद्यान योजनेमधून 12 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या मराठा समाजाच्या नूतन भवनाचे उद्घाटन आमदार राजू कागे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी राजू कागे म्हणाले, या समाज भवनाचा योग्य वापर करण्यात यावा. समाजातील महिलांनी या भवनमध्ये एकत्र येऊन लघु उद्योग करावा, मुलांची शिकवणी घ्यावी, शुभ कार्य करावं, अशा चांगल्या कार्यक्रमासाठी भवनाचा उपयोग करावा असं सांगून परत मराठा समाजासाठी वरचा टप्पा बांधण्यासाठी 20 लाख रुपये देण्याचं आश्वासन दिलं. प्रथम नवीन बांधण्यात आलेले भवनाचं आमदार राजू कागे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मराठा समाज अध्यक्ष विश्वनाथ शिरसट, उपाध्यक्ष विजय थोरुशे, शंकर वाघमोडे, रामा थोरुशे, प्रफुल्ल थोरुशे, सुरेश देसाई, दीपक शिंदे, अमर जगताप, सुरेश खराडे, सतीश जगताप, प्रताप जत्राटे, विक्रम भोसले, सचिन जगताप, विजय ढेरे, राजू थोरुसे, रावसाहेब मुळीक, प्रकाश थोरुसे, संदीप जाधव, मराठा समाजाचे कार्यकर्ते, नागरिक, महिला उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.